भानुदास एकनाथ, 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 भानुदास.
मी आता तुम्हाला एक छान असं भारुड सादर करणार आहे. आपल्या देशामध्ये एवढे छान संत होऊन गेले आणि समाजासाठी त्यांची एवढी तळमळ असायची. समाजाला कसं प्रबोधन करायचं, समाजाला आपण कशा प्रकारे मोक्षाची प्राप्ती करून द्यायची, त्यासाठी ते सतत त्यांची हे असायची, तळमळ असायची. पण जरी त्यांनी कीर्तनं ठेवली तरी कोणी कीर्तनाला जात नसायचं. मग काय करावं असं करून लोकनाट्य, कलानाट्य अशा प्रकारे त्याचं सादरीकरण करून समाजापर्यंत प्रबोधन करायचं आणि त्यांना समाजाला सज्ञान करण्यासाठी, सुज्ञान करण्यासाठी ते असं कलानाट्याद्वारे प्रबोधन करायचे. आणि खरंच आपल्या देशामध्ये एवढे छान संत होऊन गेले, आहे आता पण आहेत बोटावर मोजणे इतकी. माझी ज्ञानमाऊली बी तशीच आहे. खरंच आम्हाला सतत त्यांचा दिवस रात्र प्रयत्न असतो की आम्ही कसे भक्ती मार्गात तल्लीन होऊ आणि आमचा परिवार कसा सुखी होईल यासाठी ते सतत झटत असतात. चला तर मी आता एक छोटंसं भारुड आहे, मला काही एवढं सादरीकरण कधी केलेलं नाही, फक्त बोललेली आहे, पण आज मी सादर करायचा प्रयत्न करत आहे. चला तर आता सादर करूया. मोडकेची घर दादला नको ग.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
म्हणा, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. ऐका म्हणा, दादला नको ग बाई
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
बोला, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. ओ दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, दादला
नको ग बाई मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हो.
हा.
हो रे हो.
का हो म्हणा ना पुढं काहीतरी. का नको तू, का नको तुला दादला?
अगं बाई, काय सांगू माझी कर्म कहाणी, काय नको दादा तुला आता माझी कहाणी सांगायला बसते ना तर रात्र पुरायचं नाही. आणि
सांग सांग बाई, आम्हालाही कळेल.
आता सांगतेच बाई मी माझी कहाणी. चला आता माझ्या कहाणीला सुरुवात करते, पण थोडक्यात शॉर्टकट मध्ये घेते, कारण आपल्याला खूप भूक लागलेली आहे आणि फराळ पण आपलं तयार झालेलं आहे. तर आपण आता शॉर्टकट मध्ये आपलं भारुड सादर करूया. फाटकेची लुगडे तुटकीची चोळी, फाटकेची लुगडे
तुटकीची चोळी, हा बरोबर बरोबर, तुटकीची चोळी,
फाटकेची लुगडे तुटकीची चोळी, फाटकेची लुगडे तुटकीची चोळी, पण शिवाय
तुटकीच चोळी, पण शिवायला दोरा नाही मला दादला नको, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, बोला दादला नको
त्याला शिवायला दोरा नाही.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
ग, दादला नको ग बाई, मला नको. हा हो
नको नको नको, का ग का ग का ग तुम्ही म्हणायचं.
हा तुम्ही म्हणा
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
लाईट गेली. हो हो रे हो रे हो रे हो रे हो, असं घे ना. लाईट गेली, लाईट. मला कसं बघा.
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
अगं
अगं बाई चांगलं असतं, पण काय सांगायचं तुला, इकडून दरवाजा उघडला की इकडून हवा जाते, इकडून दरवाजा उघडला की इकडून हवा जाते. अगं पण मी राहिलेली असते, मी परमार्थात गुरुजींनी आणलंय मला, मी राहिले असते त्या घरात, पण माझ्या देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई.
ग बाई मला दादुल्या नको ग बाई, दादुल्या नको ग बाई, मला दादुल्या, मला माग दादुल्या नको ग बाई, मला दादुल्या नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादुल्या नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादुल्या नको. हा हो रे हो रे हो असं घ्यावं लागत.
बाई, किती सांगून किती किती सांगितलं तरी
टाळ वाजेल तू. ते काही नाही टाळ आहे. कटरा झाला तर एवढंच घ्यायचं शेवटी.
किती शिवलं तरी ते
टाळ डबल वाजले भारी वाटत. आला पण झोप यायला.
नाही, साबुदाण्याची खिचडी आहे बाई, पण आता ते खिचडी खाऊन बी काय पोट भरतं का? जरा वेळाने झालं की परत पाहिजेच काहीतरी, पाहिजेच काहीतरी.
आहे ते आहे. वर.
हा, म्हणते ना.
दारू.
जोंधळ्याची साबुदाण्याची खिचडी, तू कमन बसली ग बाई. बाई, माझा नवरा असे लगेच बसूनच घेतलं बाई, काय खरं नाही बाई माझं. साबुदाण्याची खिचडी आणि बटाट्याचा चिवडा. अगं चांगलंय, पण त्याच्यावर तुपाची धार.
धार.
किती सांगून किती किती सांगितलं तरी
टाळ वाजेल तू. ते काही नाही टाळ आहे. कटरा झाला तर एवढंच घ्यायचं शेवटी.
किती शिवलं तरी ते
टाळ डबल वाजले भारी वाटत. आला पण झोप यायला.
नाही, साबुदाण्याची खिचडी आहे बाई, पण आता ते खिचडी खाऊन बी काय पोट भरतं का? जरा वेळाने झालं की परत पाहिजेच काहीतरी, पाहिजेच काहीतरी.
आहे ते आहे. वर.
हा, म्हणते ना.
दारू.
जोंधळ्याची साबुदाण्याची खिचडी, तू कमन बसली ग बाई. बाई, माझा नवरा असे लगेच बसूनच घेतलं बाई, काय खरं नाही बाई माझं. साबुदाण्याची खिचडी आणि बटाट्याचा चिवडा. अगं चांगलंय, पण त्याच्यावर तुपाची धार.
धार.
म्हणायला पण
म्हणा पुढे.
त्यावर गरम, त्यावर गरम बिछाना नाही मला.
बात करा.
नवऱ्याला भूक लागली नाही काही?
का नको म्हणते? अगं बाई, काय सांगू आता, मी परमार्थात थोडं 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 पाऊल टाकले आता. हा, टाकले बाई, असं थोडं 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 पाऊल टाकले परमार्थात. पण मग मला आता ऐकलं का, थोडं थोडं समजायला लागले आणि समजायला लागलं.
माझा दादला आताच तर पंढरी निघाला.
आता माझा दादा
काय तिकडे आता मी कशाला?
आहे ना बाई, एवढी मोठी माळ आहे माझ्याकडे, बघ ना. हा ना बाई, मी परमार्थात आले माझ्या ज्ञानमाऊलीमुळं. ज्ञानमाऊली आम्हाला 15-20 वर्षापासून शिकवित होते, पण आमचं काही डोक्यात पण आता कुठं कळायला लागले. ती मुक्ताबाई आली ज्ञानाची माऊली, म्हणून माझ्या थोडं डोक्यात बसलं. आणि मग मी म्हणलं चला बाई, आपल्या आपल्या गळ्यात माळ आहे.
चालले होते दुसऱ्याच वारीला, पण माझा दादला इकडं आला म्हणून
मी म्हणलं चला आता 15 वर्ष झालं माळ घातली, पण आता माझ्या नवऱ्याला मी माळ घातली पाहिजे. चला बाई म्हणलं आता गुरुजींच्या कानावर घाला. गुरुजी म्हणले आता मी सांगते, आता हे तुम्हाला सांगते, माझ्या प्रपंचातलं सगळं सांगून झालं, पण मी या परमार्थात आले.
दादला पाहिजे मला.
शेवटचं. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येते नाही मला.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई, हा दादुल्या नको बाई, हा
आता संसार
तुम्ही जाऊ या का? यांचं बघा.
काही राहिलं नाही. आणि खरंच
आता मला का मला ब्रह्मरस प्राप्त झाला
मला आता ब्रह्मरस प्राप्त झालेला आहे, खरंच ब्रह्मरस.
आणि माझ्या आनंदामध्ये आणखी माझा दास
आणि तो आनंद आहे ना, जगात जगात कुठेही नाही हा आनंद.
आता मला दादला माणसं झाले पाहिजे, माझ्या हृदयात आनंद मानविला म्हणा.
माझं बी सगळ्यांना सांगणे, माझ्या हृदयात खरंच खूप आनंद झालाय, माझ्या हृदयात आनंद व्हावेना आणि हा आनंद सगळ्यांना प्राप्त व्हावा हीच माझी आज आषाढी एकादशी दिवशी पांडुरंगाचरणी प्रार्थना.
बरोबर.
आणि तुम्हाला मला खरंच सांगायचं की हा संसारातला दादला नवरा हे म्हणजे याच्यावर घेऊ नका तुम्ही. आपलं हे दादला नवरा आणि बायको म्हणजे कोण, तर नवरा म्हणजे काम आणि बायको म्हणजे वासना. आपले हे शरीरातले जे षडविकार आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, मोह आणि लोभ, हे आपल्या शरीराचे बाहेर गेले पाहिजेत. आणि आपण हे ते संतांनी काय केलं की आपल्याला अशा प्रकारे भारूड रचून हसवायला लावून आपल्यापर्यंत हा त्यांचा निरोप पोहोचवला किंवा त्यांचं ज्ञान आपल्याला पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि खरंच बाहेरच्या देशातून लोक येतात आणि आपल्या देशातली इतकी आपल्याकडे ग्रंथ आहे, आता तुकाराम गाथा, गीता, भागवत ग्रंथ याचं अनुकरण बाहेरच्या देशातील लोक करायला लागले.
भारतातून
आणि आपण खरंच आपण किती हे येतं, आपल्याला स्वतःची स्वतःला लाज वाटायला पाहिजे. आपल्या देशात आपल्या संतांनी एवढं मोठं गाठोड भरून ठेवलंय, पण आपण त्या शिदोरीचं काही उपयोग करत नाही.
परदेशामध्ये हिंदू संस्कृती निर्माण व्हायला लागली.
बाहेरच्या देशातली मुलं म्हणतात A for Arjun, B for ball, C for A for Arjun, B for Balram, C for
असं नाही, असं शिकू नका मग हे म्हणा.
C for Chaitanya, D for Damodar. आणि आपल्या देशातले मुलं म्हणतात A for
हा,
F4
apple, B for ball, C for cat, D for dog.
F4
आणि खरंच आपल्या मुलांना खरं आपली खरंच किती म्हणजे आपल्याला स्वतःची स्वतःला किती लाज वाटायला पाहिजे. आपल्या घरात आपले काय संस्कार ठेवले, आपल्याकडे असून आपलं म्हणजे कसं ब्रह्म कमळातून ब्रह्मरस सेवन
B for F for ball.
आपली संस्कृती अ सुरू होते का नाही, अ आणि शेवटी ज्ञ आहे का नाही, अज्ञानापासून ज्ञानापर्यंत नेते आणि त्यांची ग पासून गाढवापर्यंत नेते.
करून त्या हा हा हो, ग पासून गाढवापर्यंत येते आणि अज्ञानापासून ज्ञानापर्यंत येते. माझ्यासाठी संत चांगले भेटले म्हणून मला ज्ञानापासून अज्ञानापासून ज्ञानापर्यंत नेलं. तसंच सगळ्यांना न्यावा ही पांडुरंगाची प्रार्थना. आणि खरंच आपलं असं आहे, बाहेरच्या देशातले कमळातला रस सेवन करतात आणि आपण आपल्याला वाटतं माझं एवढंच डबकं आहे बेडकाव आणि डुब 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 तिथंच उड्या मारतो. आपण खरंच म्हणजे आपल्याला स्वतःच लाज वाटायला पाहिजे, आपण असे का आहोत म्हणून. कारण बाहेर संस्कृती पाहिली तर खूप वाईट वाटतं.
आपल्या
त्यांचं पाश्चात्य संस्कृतीचं इतकं अनुकरण व्हायला लागले, कपड्यापासून तर फार सगळ्या गोष्टीपर्यंत खूप खूप अनुकरण झाले.
हो
आणि हे अनुकरण खरंच आपण असे जर भारुड आपण, मला तर येत नाही, मी आपलं थोडंसं छोटं सादर करायचा प्रयत्न केला, पण पहिले जसे भारुड होत होते तसे असे भारुड आपल्या देशात व्हायला पाहिजे. तर आनंद तर येतो.
कमी झाले.
असं तर लोक नाही येत, गीता वाचायला चला म्हणलं नको बाई मला लई काम आहे, काही करायला चला म्हणलं नको बाई मला लई काम आहे. पण भारूड जर केलं आणि भारुडाद्वारे जर हे सांगितलं तर त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल, हा मला अशी माझी खात्री आहे. आणि खरंच
जागृती, जनजागृती.
जनजागृती झाली पाहिजे. संतांनी आपल्याला किती आपल्याला म्हणजे ज्ञानाचा सागर आहेत संत, हा प्रबोधन होतं आणि असंच हे केलं पाहिजे.
प्रबोधन होतं ना.
आणि मी असं छोटंसं एक माझं भारूड मी माझं सादर केलं.
एक दादला पाहिजे मला
हा.
मार्केट
नाही नाही.
हा माझा दादला पंढरीला आला, त्यांनी माळ घातली. पाहिजे मला बाई, दादला पाहिजे मला दादला पाहिजे, दादला पाहिजे मला दादला पाहिजे. चला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी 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 विठ्ठल विठ्ठल पंढरीला
हरी विठ्ठल.
पंढरीला चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल. राधे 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 राधे.
डुचे काकूंचं राहिलंय ना. डुचे काकून, डीचे काकांचं.